नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह. सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहूयात.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाविकास आघाडीचे पाटण विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार हर्षद उर्फ भानुप्रताप मोहनराव कदम यांच्या प्रचारार्थ त्यांच्या धर्मपत्नी व मल्हारपेठ ग्रामपंचायतच्या माजी सरपंच सौ धनश्री हर्षद कदम या आता रणांगणात उतरल्या असून गावोगावी प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी घेऊन हर्षद कदम यांना मतदान करण्याचे आवाहन त्या करीत आहेत. पाटण तालुक्यातील मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत असून विजय निश्चित आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. महाविकास आघाडीतर्फे माननीय श्री हर्षददादा कदम यांना अ, उद्धवजी ठाकरे साहेब आणि शरद पवार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडून उमेदवारी मिळालेली आहे. हर्षददादा उर्फ भानुप्रताप मोहनराव कदम ह्यांच्यासाठी आम्ही सगळ्या महिला वर्ग एकनिष्ठेने त्यांच्या पाठीशी उभे आहोत. तसेच त्यांना जी उमेदवारी पक्षाने निष्ठावंत शिवसैनिक म्हणून दिलेली आहे, तीच निष्ठावंत शिवसैनिकाच्या पाठीमागे पाटण तालुक्यातील सर्व जनता, सर्व मतदार बंधू भगिनी यांनी उभं राहावं आणि एकनिष्ठेचं बळ काय असतं हे दाखवून द्यावं, हीच आमच्या सगळ्या महिला वर्गाची अपेक्षा आहे. आणि सगळ्या बंधू भगिनींना हीच विनंती आहे की तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीशी उभं राहावं आणि हर्षददादांनाच मतदान करावं. धन्यवाद.